नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. फक्त स्पर्धा परीक्षासाठी अत्यंत उपयुक्त ठरणारी क्लासेस ब्राईट फ्युचर अकॅडमीतर्फे, आमच्या अकॅडमीतर्फे स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या संपूर्ण विद्यार्थ्यांना विषयानुसार अभ्यासक्रमाचे सराव व नोकरी संदर्भात जाहिराती देण्याचे काम आमची संस्था प्रयत्न करीत आहे. आमच्या अकॅडमीतर्फे शालेय विद्यार्थ्यांकरिता व स्पर्धा परीक्षाकरिता चांगले अभ्यासून उत्तम दर्जाचे नोट्स व नोकरी संदर्भात जाहिराती देण्याचे काम ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे होत आहे. चला तर आज आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत, ती आपण बघूया. तर बघा, ही एक खूप चांगली संधी आपल्या गडचिरोली जिल्ह्याकरिता चालून आलेली आहे, तर ती आपण वॅकन्सी टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. तर बघा, ही जी वॅकन्सी आहे ही आहे पाहिजेत मुक्तीपथ अभियान, मुक्तीपथ अभियान सर्च हॉस्पिटल धानोरा, हे तुम्हाला माहिती आहे. सर्च हॉस्पिटल मुक्तीपथ अभियान दारू व तंबाखू मुक्तीच्या दिशेने गडचिरोली जिल्हा हा एक मुक्तीपथ अभियान आहे. दारू बंद करण्यासाठी आणि तंबाखू बंद करण्यासाठी ज्या काही उमेदवाराची आवश्यकता लागते अशा उमेदवार इथे पदे भरायचे आहे. त्याकरिता तालुका संघटक महिला आणि पुरुष या दोघांकरिता ही वॅकन्सी आहे. तर अशा विविध 5 तालुक्याकरिता ही सदर पदभरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बघा, तर एकूण पदे आहे 5, 5 पदे गडचिरोली जिल्ह्याकरिता भरायची आहे. तर असे 5 तालुके आहे. पहिला तालुका आहे अहेरी. अहेरी तालुक्यासाठी एक पद भरायचं आहे. मुक्तीपथ अभियान दारू व तंबाखू मुक्तीकरिता त्यांना तालुका संघटक महिला आणि पुरुष यांची आवश्यकता आहे. तर अशा एकूण 5 पदे भरायची आहे. तालुका अहेरीसाठी एक पद, भामरागड तालुक्यासाठी एक पद भरायचे आहे त्यांना. त्यानंतर कुरखेडा तालुक्यासाठी एक पद भरायचं आहे त्यांना. त्यानंतर धानोरा तालुक्यासाठी पण एक पद भरायचं आहे आणि गडचिरोलीसाठी पण एक पद भरायचे आहे. म्हणजे एकूण एकंदरीत 5 पदे त्यांना भरायची आहे. तर मित्रांनो, ही सदर जाहिरात जी आहे ही आहे search hospital Dhanora, search hospital Dhanora या तालुक्यामधील आहे. तर धानोरा तालुक्यामध्ये सर्च हॉस्पिटल नावाने खूप मोठी संस्था आहे. या संस्थेमध्ये मुक्तीपथ अभियान दारू व तंबाखू मुक्तीच्या दिशेने गडचिरोली जिल्हा या अभियानांतर्गत खालील पद तुम्हाला भरायचे आहे. पद आहे तालुका संघटक महिला आणि पुरुषांसाठी ही जागा आहे. एकूण 5 तालुक्यासाठी जागा आहे. तर अशा 5 तालुक्यामध्ये सदर 5 पदे खाली आहेत, तर 5 पदे तातडीने भरायचे आहे. त्याची जे शेवटचे दिनांक आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यासाठी किती क्वालिफिकेशन पाहिजे आहे आणि किती सॅलरी त्यांना मिळणार आहे या संपूर्ण बाबी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, अशा तालुक्या आहेत. अहेरी तालुक्यासाठी एक जागा भरायची आहे, त्यानंतर भामरागड तालुक्यासाठी एक जागा भरायची आहे, ठीक आहे. त्यानंतर कुरखेडासाठी एक जागा भरायची आहे, धानोऱ्यासाठी एक जागा भरायची आणि गडचिरोलीसाठी एक जागा भरायची आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, त्यानंतर आहे शिक्षण. शिक्षण किती पाहिजे आहे उमेदवाराचं याबद्दल आपण चर्चा करत आहोत. शिक्षण पाहिजे MSW, MSW इतकं शिक्षण पाहिजे आहे. MSW किंवा त्या समकक्ष, समजा त्यांनी रुरल डेव्हलपमेंट हा कोर्स केलेला असेल किंवा रुरल डेव्हलपमेंटमध्ये ग्रामीण विकास याच्यामध्ये समजा त्यांनी काम केलं असेल तर त्याचा जो अनुभव आहे तो अनुभव त्यांना इथे काम पडणार आहे, ठीक आहे. त्या अनुभवाच्या माहिती आणि त्या आधारे तुमची इथे काय करणार आहे, तुमची इथे निवड करणार आहे. त्याच्यानंतर या समकक्ष, याला समकक्ष पुन्हा तुमचं काही डिग्री असेल तरी तुम्हाला इथे भरता येईल. अनुभव 5 वर्ष आणि समजा तुम्ही काम केलात MSW rural development किंवा समकक्ष कुठल्याही याच्यासाठी तुम्ही समजा काम केला आहात तर तुम्हाला 5 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. जर ज्यांना 5 वर्षाचा अनुभव राहणार नाही त्याचा विचार केला जाणार नाही. त्याच्यामुळे 5 वर्षे, किमान 5 वर्षे तरी अनुभव असावा. सामाजिक संघटक व परिवर्तनाच्या कामाची प्रेरणा आवश्यक आहे, ठीक आहे. सामाजिक कर्तव्य काय आहे आपले, त्यांना सामाजिक कामामध्ये इंटरेस्ट आहे किंवा नाही, सामाजिक संघटक व परिवर्तनाच्या कामाची प्रेरणा देणाऱ्या अशा गोष्टीमध्ये त्यांची रुची आहे किंवा नाही, त्याबद्दलच्या त्यांनी काम कधी केलं आहेत का, याबद्दलची संपूर्ण माहिती त्यांना असणे अनिवार्य आहे. त्यानंतर बघा, भामरागड धानोरा करिता गोंडी भाषा स्थानिक आसपासच्या क्षेत्रातील रहिवासी असल्यास प्राधान्य राहील. तर बघा मित्रांनो, भामरागड आणि धानोरा हे दोन जे तालुके आहेत हे थोडेसे संवेदनशील आहे. संवेदनशील असल्यामुळे या भागामध्ये जास्तीत जास्त गोंडी माडिया भाषा बोलल्या जाते. त्याकरिता शक्यतोवर त्याच एरियामधील किंवा त्याच तालुक्यामधील उमेदवार हा असावा, कारण त्याला गोंडी भाषासुद्धा बोलता येणे अनिवार्य आहे. समजा न मिळाल्यास त्याला समजलं तरी पाहिजे, ठीक आहे. भामरागड आणि धानोरा तालुक्याकरिता गोंडी भाषा स्थानिक किंवा आसपासच्या क्षेत्रातील रहिवासी असल्यास त्याला प्राधान्य देण्यात येणार आहे. दरमहा एकूण वेतन जे आहे ते त्यांना मिळणार आहे 24,800 रुपये. दरमहा वेतन हा 24,800 रुपये राहणार आहे, प्लस TA आणि DA. TA म्हणजे ट्रॅव्हलिंग आणि राहण्याचं आणि खाण्याचं DA, ठीक आहे. राहण्याचा आणि खाण्याचा प्लस भेटणार आहे, म्हणजे 24,800 म्हणजे 25,000 जवळपास आणि राहण्याचा आणि खाण्याचा तो वेगळा भेटणार आहे. ठीक आहे. तर अशाप्रमाणे तुमची ही जॉब आहे. ठीक आहे. आणखी समोर इथे सांगितलेलं आहे, दरमहा एकूण वेतन, दरमहा जे तुमचं एकूण वेतन राहणार आहे तो वेतन प्लस भत्ते 24,800 प्लस TA DA. ठीक आहे. बघा, जवळपास भरपूर तुमचं पेमेंट इथे सांगितलेलं आहे. ठीक आहे. पदे त्वरित भरणे आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्ज दिनांक 15 मे 2024पर्यंत करायचा आहे. म्हणजे तुम्हाला 15 मे या तारखेपर्यंत तुम्हाला काय करायचे आहे? अर्ज करायचा आहे. ठीक आहे. अर्ज कुठं करायचा आहे त्या संदर्भात इथे ईमेल ID दिलेली आहे. या ईमेल IDवर तुम्हाला काय करायचं आहे? अर्ज करायचा आहे. आणि त्यानंतर संपर्कसुद्धा दिलेला आहे, तो पण मी तुम्हाला सांगणार आहोत. बघा, आता इथे ईमेल दिलेला आहे, apply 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 4 4 APPLY 4, त्याच्यानंतर मुक्तिपथ MUKTIPATH Muktipath @gmail.com. या तुम्हाला ईमेलवर काय करायचे आहे? तुमच्या संपूर्ण माहिती, तुमचा अर्ज काय करायचा आहे, या सदर ईमेलवर पाठवायचा आहे. ठीक आहे. तसंच तुमच्या समजा अर्ज म्हणजे तुम्हाला एक अर्ज करायचा आहे, अर्ज लिहायचा आहे की मी या या पदाकरिता इच्छुक आहे आणि मला हा काम करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमच्या रिझ्यूम, तुमचं किती शैक्षणिक पात्रता, या सगळ्या बाबी तुमच्या रिझ्यूममध्ये असणे आवश्यक आहे. ठीक आहे. रिझ्यूम आणि अर्ज अशा दोन्ही गोष्टी तुम्हाला काय करायच्या, या दिलेल्या ईमेलमध्ये पाठवायचं आहे. संपर्क तुम्हाला दिलेला आहे 9403299774. ठीक आहे. 9403299774 या क्रमांकावर तुम्हाला कॉल करायचा आहे, त्यांच्याकडून माहिती घ्यायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अर्जामध्ये अपडेट रिझ्यूम पाठवायचे. अपडेट म्हणजे आतापर्यंतच्या, ठीक आहे, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे, तुम्ही कोणकोणत्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचे एक्सपिरियन्स काय आहे रिझ्यूममध्ये, लेटेस्ट पासपोर्ट तुम्हाला टाकायचा आहे, पासपोर्ट फोटो, ठीक आहे, असावा. कोणत्या तालुक्यासाठी रिझ्यूम पाठवला आहे हे ईमेलमध्ये स्पष्ट उल्लेख करायचा आहे तुम्हाला. ठीक आहे. तर अशाच नवनवीन जाहिरात पाहण्याकरिता तुम्ही माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि इतर तुमच्या गडचिरोली जिल्ह्यातील मित्रमैत्रिणींना लगेच तुम्ही काय करा, सेंड करा, म्हणजेच त्यांनासुद्धा याचा लाभ घेता येईल. ठीक आहे मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरिता पाहत राहा आपला चॅनेल ब्राईट फ्युचर अकॅडमी. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.